अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये अनेक गोष्टी नकारात्मक घ घडत असतात. कोणत्याही गोष्टीमध्ये अडथळे येत असतात किंवा कोणी आपल्या घरात येऊन गेल्यानंतर आपल्या घरामध्ये एक न एक पद्धतीची नकारात्मक ऊर्जा येत असते. मग ही घालवण्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर असा उपाय बघणार आहोत. तो उपाय अगदी छोटासा आहे. काय आहे उपाय, चला बघूया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये जे आपले पायपुसणी असते, मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक पायपुसणी आपण ठेवत असतो बघा, पा बाहेरच्या बाजूने किंवा आतमधल्या बाजूने. पण जी बाहेरच्या बाजूने आहे त्या पायपुसणीखाली नाही, तर आतमध्ये जी पायपुसणी असते, घराचा उंबरठा ओलांडून जी पायपुसणी आपण ठेवतो त्या पायपुसणीखाली तुम्हाला एक छोटासा तुरटीचा तुकडा ठेवायचा आहे. आता तुम्ही म्हणशाल की हा तुरटीचा तुकडा काय करणार आहे. बघा, ज्या पद्धतीने पाण्यामध्ये तुरटी टाकल्यानंतर ते पाणी शुद्ध होतं की नाही, त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये शुद्धता हवी असेल तर पायपुसणीखाली तुरटी ठेवायची आहे. याचा खूप मोठा अर्थ आहे. पायपुसणीखाली तुरटी ठेवल्यानंतर आपणही बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो, इतरही कोणी आपल्या घरामध्ये येत असतं, कोणीही असू द्या, आपले दादा, मामा, काका किंवा आपल्या घरातले इतर कोणीही किंवा बाहेरचे कोणीही, ज्यावेळेस ते पायपुसणीवर पाय ठेवून घरामध्ये येत असतात, सगळी धूळ माती त्या पायपुसणीला लागत असते. घरा घरातील बाहेरील सकारात्मक नकारात्मक सगळ्या ऊर्जा त्याच ठिकाणी समाविष्ट होत असतात. आता या धुळीमध्ये काही नकारात्मक ऊर्जा पण असते, जी पायपुसणीखाली तुरटी ठेवल्यामुळे ती ती जी नकारात्मक ऊर्जा आहे तिचा तिचे रूपांतर सकारात्मक ऊर्जेमध्ये होत असते. म्हणून आपल्याला पायपुसणीखाली ही हा जो तुरटीचा तुकडा आहे तो ठेवायचा आहे. अगदी छोटासा ठेवा, काहीही हरकत नाही. आता हे यासोबत तुम्हाला कष्टही करायचे आहेत, कारण की कष्ट म्हणजे एखादा उपाय केला आणि आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतील असं नसतं. कष्टाला एक साथ मिळते या उपायांची, म्हणून आपल्याला उपाय पण करायचे असतात. आता या उपायाने तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल, तसंच तुमचे काम जोमाने तुम्ही सुरू करू शकता. तुमच्या पायपुसणीखाली तुम्ही ज्यावेळेस तुरटी ठेवू शकता ठेव ठेवणार त्या तुरटीचा फायदा इतका आहे की घरामध्ये सगळीकडे शुद्धतेचं वातावरण होत असतं. आता या उपायाबरोबर आर्थिक मिळकतसुद्धा वाढते आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा वाससुद्धा होतो. घरामध्ये शांतता, समाधान लाभत असते. त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो मी तुम्हाला सांगितला आहे अगदी छोटासा आहे, परंतु उपाय करताना पूर्ण मनाने, पूर्ण मनामध्ये भाव ठेवून, विश्वास ठेवून हा उपाय केला ना तर याचा आपल्याला खूप छान इफेक्ट दिसून येतो. घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मक शक्ती वास करत नसते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते. म्हणून आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.